कोल्हापुरातील महानगरपालिका ते सीपीआर चौक हा वर्दळीचा रस्ता आहे. या रस्त्यावर अनेक महिन्यांपासून चारचाकी वाहने धूळ खात पडली होती. ही धूळ खात पडलेली वाहने काढण्यासाठी आज वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी धडक मोहीम हाती घेतली. याचबरोबर या रोडला होत असलेल्या पार्किंगमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने या गाड्यांचे पार्किंग उभे न करता आडव्या गाड्या उभ्या करण्याच्या सूचना दुकानदार तसेच वाहतूकदारांना देण्यात आल्या. या मार्गावर वाढलेली वाहतूक पाहता भविष्यकाळात या मार्गावर पे अँड पार्क अन्यथा नो पार्किंग झोन म्हणून घोषित करणार असल्याचे देखील नंदकुमार मोरे यांच्याकडून समजले.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.